इथं घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घेतलेलं आहे आलं, लसूण आणि मिरची. आता इथं मस्त असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे घातलेले आहेत कोवळी कोथिंबीरीची देठे. तर कोथिंबीरीची देठं कोवळे असताना टाकून न देता आपण इथं आपण कुठल्याही चटणीसाठी किंवा इथं आपण कुठल्याही आपण कुठलाही पदार्थ करत असतो ना त्यावेळेस पेस्ट बनवतो त्यामध्ये टाकली तरी काहीच हरकत नाही. इथं एक जुडी कोथिंबीर स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेली आहे आणि हिला बारीक चिरून घेतलेलं आहे. कोथिंबीर घ्यायची, धुवायची आणि नंतर तिला चिरायची, कारण यातले जीवनसत्व निघून जातात, म्हणून अगोदर धुवायची आणि नंतर चिरायची. इथं बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे. याच्यातले देठं तर मी पूर्ण काढलेले आहेत, कारण देठही फार कवळी होती, पण मी या पेस्टमध्येच घातलेले आहे. आता इथं घातलं मी थोडंसं लाल तिखट, हळद, चवीपुरतं मीठ आणि इथं घालते मी पांढरे तीळ. तर इथं आपण जगातली सगळ्यांच्या आवडीची आणि सर्वात सोपी झटपट तयार होणारी कोथिंबीरीची एक रेसिपी पाहतोय. म्हणजेच एकदम सोपी आणि साधी, थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं पाणी न वापरता कोथिंबीरीचा एक कुरकुरीत असा पदार्थ पाहतोय. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण जे सुरुवातीला वाटण तयार करण्यासाठी साहित्य घेतलं होतं ते पूर्ण मिक्सरमधून फिरवून घेतलं आणि त्याची पेस्ट तयार केली. ती पेस्ट आता या कोथिंबीरमध्ये घातली. कोथिंबीरमध्ये घालून झाल्यानंतर सगळे मसाले घातले होते ना कोथिंबीरमध्ये, ते सगळे मसाले आणि घातलेली पेस्ट या कोथिंबीरमध्ये मिक्स करून घ्यायची. आता कोथिंबीर धुवून घेतलेली असल्यामुळे थोडीशी ओलसर आहे. आता यामध्ये घातलं चवीपुरतं मीठ. मीठ थोडंसं बेताने घालायचं, कारण आपण वाटणामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं. आता यामध्ये घालते मी एक एक पळी इथं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर तुमच्याकडे जर कळत नसेल कशाने पीठ घालायचं तर मी इथं भाजीची एक पळी इथं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. इथे एक मोठी वाटी भरून हरभऱ्याचं पीठ घातलेलं आहे आणि यामध्ये एक दोन चमचे रवा सुद्धा घातलेला आहे. तर आपण पाणी न घालता हे सगळे पीठ कोथिंबीरमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही कोथिंबीरीचं जे पाणी आहे आणि आपण धुतल्यानंतरही त्यामध्ये थोडंसं पाणी राहिलं होतं, त्याच पाण्यामध्ये मस्त असं त्या कोथिंबीरीच्या पाण्यामध्येच मी पिठं सगळे मिक्स करून घेते. तर आणखीन यामध्ये आणखीन एक पीठ ॲड करायचं राहिलेलं आहे. इथं मी अगोदर घातलेले सगळे पीठं मिक्स करते, नंतर यामध्ये अजून की आणखी एक सिक्रेट पीठ म्हटलं तरी चालेल, तर ते ॲड केलेलं आहे, बघू शकता. तर आपण यामध्ये अर्धी वाटी ज्वारीचं पीठ ॲड केलेलं आहे. पीठं जर तुम्हाला पाहिजे असतील तर लगेच याची डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथे मी डिटेलमध्ये तुम्हाला साहित्य आणि प्रमाण सांगितलेलं आहे. तर अजूनसुद्धा आपण इथं एकही थेंब पाणी न वापरता इथं कोथिंबीरमध्ये सगळे पीठं मिक्स करून घेतलेली आहेत. तर हा जो कुरकुरीत पदार्थ आहे तो घरामध्ये सगळ्यांना आवडणारच आवडणार आहे. पण आता हल्ली ना हा कार्यक्रमामध्ये सुद्धा हल्ली ताटाची शोभा वाढवण्यासाठी बनवले जातात आणि हा कुरकुरीत बनतो ना, त्यामुळे याला फार डिमांड असतं. तर इकडे बघू शकता ज्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलं होतं ना त्याच भांड्यामध्ये एक दोन ते तीन चमचे पाणी घातलं आणि थोडंसं पाणी घालून या पिठामध्ये व्यवस्थित असं हे पीठ मळून घेतलं. पाणी वापरायचंच नाही असं नाही, पण अगदी थोडंसं पाणी मी इथं वापरलेलं आहे. जवळजवळ दोन ते तीन चमचेच पाणी मला इथं लागलेलं आहे. बघू शकता एक दहा मिनिटासाठी याला झाकण ठेवून दिलेलं आहे. झाकण ठेवून दिलं आणि दहा मिनिटं पीठ भिजवून घेतलं. आता इथं जे ताट घेतलेलं आहे त्या ताटाला व्यवस्थित असं तेल लावून घेऊया. सगळीकडे नीट तेल लावून घेते, बघू शकता. खरं सांगू का, पावसाळा चालू झाला ना असे कुरकुरीत पदार्थ खायची खूप इच्छा होते हो. आणि पावसाळ्यामध्ये ना जरा कोथिंबीर पण स्वस्त असते. हिवाळ्यामध्ये भरपूर ताजी ताजी मार्केटमध्ये कोथिंबीर आलेली असते, त्यामुळे कोथिंबीर थोडीशी स्वस्त असते. त्यामुळे आपण आवर्जून आठवड्यातून एकदा दोनदा असा हा पदार्थ कोथिंबीरीचा बनवू शकतो. तर थोडं थोडं पाणी लावून हे पीठ मला घट्ट झाल्यासारखं वाटलं म्हणून मी थोडं थोडं पाणी लावून याला चुरून घेते. पाणी मिक्स करत नाहीये, याला थोडंसं चुरून घेते म्हणजे हलकंसं मऊ करून घेते. तर पीठ थोडंसं घट्ट झालं होतं म्हणूनच पाणी लावते इथं, बघू शकता. हलकंसं चुरून घेतलं या पिठाला मी आणि थोडंसं तेल पण लावून घ्यायचं, नसेल तर तेल लावलेल्या ताटामध्ये मस्त असं याला थापून घ्यायचं. बघा थापताना सुद्धा पीठ जर हाताला चिटकत असेल तर ते थोडं थोडं पाण्यात हात लावायचा आणि मस्त असं ताटाला पूर्णपणे हे पीठ थापून घ्यायचं. तर मंडळी सगळ्यांच्या आवडीची आणि बनवायला अगदी सोपी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी आपण कोथिंबीर वडी कशी बनवतोय ते पाहतोय. खरं सांगू का मंडळी, कोथिंबीर वडी बनवण्याच्या असंख्य पद्धती आहेत, पण अशा पद्धतीने ह्या पद्धतीने जर तुम्ही कोथिंबीर वडी बनवली ना तर कोथिंबीर वडी तेलकट सुद्धा होणार नाही आणि अगदी कुरकुरीत होते. तर इथे आपण सगळ्या ताटाला हे मळून घेतलेलं पीठ जे आहे ते थापून घेतलं ताटामध्ये आणि वरून थोडेसे याला तीळ लावून घेतले बघा, कारण कोथिंबीर वडी खाताना ना दाताखाली तीळ आले ना खूप मस्त लागतात आणि दिसायलाही आपली कोथिंबीर वडी अगदी सुरेख होते. कुठंतरी आपल्याला बाहेर फिरायला जायचं आहे, फिरायला जाताना सुद्धा अशा पद्धतीनं कोथिंबीर वडी करू शकता तुम्ही. तर इथे आपण गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलं होतं. आता ज्या ताटामध्ये पीठ थापलं ते ताट आपण पातेल्यावरती ठेवलं आणि त्यावरती झाकण ठेवून आपण पंधरा मिनटं याला मस्त असं वाफवून घ्यायचं. तर बघा पंधरा मिनिटांनी इथे आपली कोथिंबीर वडी वाफललेली आहे. तर इथे बघू शकता आपण जे ताटाला पीठ लावून घेतलं होतं कोथिंबीर वडीचं ते पीठ सगळं वाफललेलं आहे. बघा सुरी लावून चेक करायचं, सुरीला जर पीठ आलं तर वाफरली नाही म्हणायचं, आणखी एक दोन मिनटं तरी वाफवून घ्यायचं. तर इथे मी या पिठाला चांगलं थंड करून घेतलेलं आहे, कारण थंड झाल्याशिवाय या पिठाच्या वड्या पाडायच्या नाहीत. कारण सांगते, जर गरम तुम्ही असताना वड्या पाडायला गेलात ना तर आपल्या वड्या पडणार नाहीत, तर हे पीठ अर्ध अर्ध तुटून निघेल. त्यामुळे थंड झाल्यावरती याच्या पूर्ण कडा रिकाम्या झाल्या आणि बघू शकता मस्त अशा इथं कोथिंबीर वडीचं हे जे बॅटर आहे ते वाफरलेलं आहे. आणि आता हव्या त्या आकाराच्या इथं आपण कोथिंबीर वड्या कट करून घ्यायच्या आहेत. बघा मस्त असा पदार्थ आहे, मस्त अशी रेसिपी आहे आणि ही जी या पद्धतीने जर वड्या बनवल्या ना लय कुरकुरीत होतात. बघा सगळ्या कोथिंबीर वड्या मी इथं कट करून घेतलेल्या आहेत मंडळी, हे बघू शकता. आणि एक वडी तुम्हाला दाखवते किती छान वाफलेल्या आहेत आपल्या. सुरुवातीला तर बघितलंच आपण, हे बॅटर जे आहे ते पूर्ण ताटाला न चिटकता मस्त असं वाफवलेलं आहे. याची पूर्ण असा गोळा जो आहे तो ताटातून आहे असा अलगद बाहेर निघत आहे. तर बघा इथं मस्त अशी आपली वडी कट करून झालेली आहे. मी इथं चौकोनी आकाराच्याच वड्या कट केलेल्या आहेत. मंडळी ही ना वडी, ह्या वडीचं वैशिष्ट्य सांगते, आठ ते दहा दिवस आरामात टिकते बरं का ही वडी. त्यामुळे का टिकते माहिती आहे का, याच याला मी कमीत कमी पाणी वापरून बनवलेलं आहे, त्यामुळे ही भरपूर दिवस टिक टिकते. आणि इथे बघा आपण सगळ्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता इथे यामध्ये तेलामध्ये सगळ्या वड्या सोडून तळून घेऊया. बघा आता ह्या वड्यांना आपण रात्री जर केल्या असतील तर तशाच डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवल्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तळल्या तरीही चालतात. तर इथे मी सगळ्या वड्या डीप फ्राय करून घेते. मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. बघा जेवढ्या मावतील तेलामध्ये तेवढ्या वड्या सोडलेल्या आहेत मी तेलामध्ये. आणि इथं उलट फुलट करून इथं आपण सगळ्या वड्या तळून घेतलेल्या आहेत, बघू शकता. तर आवाज सुद्धा दाखवते तुम्हाला, अगदी कडक अशा तळलेल्या आहेत.
एकदम.
बघा आवाज ऐकला ना, खूप मस्त आणि कुरकुरीत झालेल्या आहेत. नक्कीच तुम्ही या वड्या ट्राय करू शकता आणि याच पद्धतीनं केल्यात ना नक्कीच अगदी कुरकुरीत होणार आहेत. बघा तर इथे मी सगळ्या वड्या तळून घेणार आहे. तर एक बॅच तळून झाली, तर सगळ्या वड्या मी तळून घेतलेल्या आहेत. बघा किती मस्त दिसत आहेत, सुरेख झालेल्या आहेत आणि वरून लावलेले तीळ जे आहेत ते खूप सुंदर दिसत आहेत वड्या आणि अगदी कुरकुरीत सुद्धा झालेल्या आहेत. बघू शकता आतून एक दाखवते तुम्हाला आणि कमीत कमी तेलकट होतात बघा या वड्या. हे बघा मस्त वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत अशा या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगायचं आहे मला. यंदाच्या पावसाळ्यात नक्की ट्राय करा अशी कोथिंबीर वडी. आणि चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या कुरकुरीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.